पुढची बातमी बघूया. सुप्रिया सुळे या सत्तर हजारांपेक्षा अधिक मतांनी निवडून येतील असं एक वक्तव्य समोर येत आहे. आमदार रोहित पवार यांनी हे वक्तव्य केलंय. राज ठाकरे अजितदादांवरती काय बोलत होते त्याचा व्हिडिओ काढा. राज ठाकरेंच्या आवाजाची स्वायत्तता संपली असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीमध्ये लोकशाही, महायुतीमध्ये मात्र दडपशाही आहे असं टीका टिप्पणी सुद्धा रोहित पवारांनी केली आहे.
सुळे यांच्या प्रचारार्थ आज इंदापूर दौऱ्यावर कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे आहेत. आपण त्यांच्याशी राज्यातील तसेच जिल्ह्यातील व बारामती मतदारसंघातील विविध राजकीय घडामोडीवरती चर्चा करणार आहोत. तर आपण जाणून घेऊयात आज त्यांच्याशी इतर राजकीय घडामोडींविषयी चर्चा. दादा, आज सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ इंदापूरमध्ये आहात, तर आपल्याला प्रतिसाद वगैरे कसा मिळतो?
नाही, इथं काय, जिथं कुठं जाईल तिथं त्यांचं एवढंच म्हणणं होतं की इंदापूरमध्ये गेल्या वेळेस ताईंना सत्तर हजाराची लीड होती. सगळ्यांचं मत आलंय की सत्तर हजार तर राहणारच, पण आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की सत्तर हजाराच्या पुढे कुठेतरी गेलो पाहिजे. लाखभर लीड ही इंदापूरली द्यावी अशी इंदापूरकरांची इच्छा आणि प्रयत्न आहे. आणि इथं आल्यानंतर तो प्रयत्न, इच्छा आणि प्रेम हे नक्कीच जाणवतं.
दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवरून काँग्रेस आक्रमक होऊन आता कुठेतरी मुंबईच्या अध्यक्षा, काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी दिल्ली हायकमांडकडे तक्रार नोंदवली. यावरून आघाडीत बिघाडी होऊ शकते?
अजिबात नाही होणार. चर्चा होईल. लोकशाहीमध्ये चर्चा महत्वाची असते आणि महाविकास आघाडीमध्ये लोकशाही बाकी आहे, त्यामुळे चर्चा नक्कीच होईल, योग्य असा मार्ग निघेल. राहिला प्रश्न दडपशाहीचा, दडपशाही हे महायुतीमध्ये आहे, तिथं दिल्लीवरनं जो निरोप येतो तो मान्य करावा लागतो. त्यामुळे आमच्याकडे दडपशाही नाही, आमच्याकडे लोकशाही आहे. त्यामुळे काही चर्चा येत नाही, काही बिघाडी आघाडीमध्ये होत नाही.
पाडव्याच्या मुहूर्तावर राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. त्यानंतर बारामतीच्या उमेदवारा महायुतीच्या उमेदवाराच्या बॅनरवरती किंवा प्रचारपत्रिकेवरती राज ठाकरे यांचा फोटो आला. आपण त्याकडे
चांगली गोष्ट आहे. राज ठाकरे साहेब अजितदादांबद्दल काय बोलत होते ते थोडंसं बघावं लागेल, त्यांचे व्हिडिओ थोडेसे काढावे लागतील आणि मग व्हिडिओ काढल्यानंतर त्या बाबतीत आपण बोलू शकतो. कसं आहे, त्यांचं भाषण आपण ऐकलं, मी सुद्धा ऐकलं, त्यांच्या भाषणाचा मी सुद्धा फॅन आहे, पण भाषणामध्ये त्यांना बरंच काही कळत होतं, पण त्यांचं भाषण वळत नव्हतं. लोकांच्या मनामध्ये केंद्र सरकार आणि भाजपच्या विरोधात खदखद आहे, पण ती खदखद त्यांच्या भाषणातून जाणवत होते. पण शेवटी त्यांनी काय केलं तर भाजपला पाठिंबा दिला. आपल्याला असं म्हणावं लागेल, स्वायत्त आवाजाला नाहीतर स्वायत्त आवाज जो होता त्याची स्वायत्त कुठेतरी हरवलेली दिसते.
दादा बोलले होते की भावकीला मी बोलायला मी बोललो तर त्यांना फिरणं अवघड होईल आणि हे निवडणुका संपल्यानंतर परदेशात निघून जातील, हे पावसाळ्यातील भुईछत्रासारखे आहेत.
अजितदादांना मी चॅलेंज करतो, हिंमत असेल तर तुम्ही कुठल्या भावाचं नाव घेणार ते घ्या, काय प्रकरण आहे ते तुम्ही सांगा. तुम्हाला संधी लोक देत आहेत, तुमची वाट बघत आहेत, तुम्ही त्या बाबतीत का बोलत आहात? कारण खोटं बोलायचं तुम्ही रेटून बोलताना नाव घेऊन आणि जे काय प्रकरण आहे तुम्ही सांगा, आणि ते प्रकरण सांगितल्यानंतर तुमचे भाऊ जर तुमच्याबद्दलचे काही विविध प्रकरण बाहेर काढलं तर अनेक लोकांना अडचणी येऊ शकतात.